बांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाचे अपडेट व सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सल्ला की जर आपल्याला गावरान कुक्कुटपालनातून पावसाळ्यात मिळवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात आता 100% करा या ठिकाणी इन्क्युबेटर मशीनचा वापर. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सर्वात महत्त्वाचे अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की जर आपल्याला गावरान कुक्कुटपालनातून पावसाळ्यात कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आता पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात 100% करावाच लागणार इन्क्युबेटर मशीनचा वापर. पण इन्क्युबेटर मशीनचा वापर जर आपण गावरान कुक्कुटपालनात पावसाळ्यात केला तर खऱ्या अर्थानं आपण या व्यवसायातून पावसाळ्यात लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो का? आणि जर समजा आपण पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटर मशीनचा वापर नाही केला तर काय होऊ शकते? तर मित्रांनो, याच प्रश्नांची आज उत्तरं दिली जाणार आहेत आणि तुम्हाला समजावून सांगितलं जाणार आहे की खऱ्या अर्थानं पावसाळ्यात जर गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटर मशीनचा वापर केला तर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा या पावसाळ्यात 100% मिळणार. आणि जर समजा आपण पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटर मशीनचा वापर नाही केला तर आपलं खूप मोठं नुकसानसुद्धा होऊ शकते. पण कशा पद्धतीनं, जर याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडेल तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. आणि व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओला लिंक शेअर करा. मला माहीत नाही की असं का घडते, आपण लाईक करता, शेअर करतात, पण चॅनलला काही सबस्क्राईब करत नाहीत. यामुळेच मित्रांनो, आपल्या सर्वांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो आणि मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, फार मेहनतीनं मी आपल्यापर्यंत व्हिडिओ या ठिकाणी पोहोचत असतो, म्हणून शाबासकीची एक थाप म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करा, ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, लाख मोलाचे अपडेट, लाख मोलाचा सल्ला की जर पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनातून आपल्याला कमवायचा असेल लाखोंचा नफा, तर आपल्याला पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटर मशीनचा वापर करावाच लागणार. मग पावसाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर करणं का सक्तीचं आहे, का बंधनकारक आहे? खरंच पावसाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर केल्यानं लाखोंचा निव्वळ नफा मिळू शकतो का? आणि जर नाही वापर केला तर खूप मोठं नुकसान होऊ शकतंय का? चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक या ठिकाणी उत्तरे. मित्रांनो, या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपल्यासमोर मी सादर करणार आहे, परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की आपल्या सर्वांना आजवर सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणी नव्हतं. पण आजच्या घडीला Risingstar parbhaniच्या माध्यमातून आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन आलो आहोत, ज्यामुळे इथून पुढे आपल्याला मी सांगणार, मी शिकवणार, मी समजवणार, यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचं आपलं स्वप्न 100% होऊ शकते परिपूर्ण. मित्रांनो, आम्ही मार्गदर्शन कशा पद्धतीनं करतो ते प्रथम सांगतो. तर दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग असते. पहिल्यांदा लेक्चर होते, मग त्यानंतर वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल मार्गदर्शन, कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची आणि कोंबड्यांना आजारापासून कसं वाचवायचं. आणि जे तिसरं सेगमेंट असते प्रश्न उत्तराचं, तर याच्यामध्ये आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातात. तुम्ही म्हणाल हे तर आठवड्याला होतं, इतर दिवशी प्रश्नांचं काय? तर मित्रांनो, तर इतर दिवशी जे प्रश्न उपस्थित होतील तर त्यासाठी आपण लखन सरांचा नंबर दिलेला आहे 8421826262. ज्यांनी रजिस्ट्रेशन केले ते दुपारी 3 ते 8च्या दरम्यान सरांना कॉल करून प्रश्नांचे उत्तर मिळू शकतात. म्हणजे आम्ही आपल्यासोबत कंटिन्युअस जोडलेले आहोत. तर बघा मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आमची 5 फक्त मुख्य उद्दिष्ट बघा, त्यानंतर रजिस्ट्रेशन आपण करू शकतात. पहिलं उद्दिष्ट, आम्हाला वाटतंय की गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले हे जे आहेत तर यांचा सर्वात जास्त खर्च कशा बाबतीत, तुम्हालाही माहिती आहे की गावरान कोंबडी आणि पिल्ले यांचा सर्वात जास्त खर्च खाद्यावरती होतो आणि खाद्याचा खर्च 80% कमी कसा करायचा याबद्दल आमच्या संकल्पना आहे, ज्यामुळे तुमचा खाद्य खर्च 80% कमी करून दिला जाईल. त्याच्यानंतर आपण जर बघितलं दुसरा महत्त्वाचा मुद्दा की आपल्या गावरान कोंबडीवरती पिल्लांवरती कसल्या प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण वेळोवेळी व्हायला पाहिजे. मग त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन की ज्यामुळे कोंबडी आजारी पडणार नाही. चुकून मुकून कोंबडी आजारी पडली लसीकरण करून सुद्धा तर त्या कोंबडीचा आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यू दर कमी राहू शकेल.
त्याच्यानंतर तिसरा जर मुद्दा बघितला, शत्रू पक्षी आणि शत्रू प्राणी, त्यासोबतच जो अवकाळी पाऊस आहे, गारपीट आहे आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कडक उन्हाळा आहे, कडाक्याची थंडी आहे, या सर्वांपासून आपल्या कोंबड्यांचं संरक्षण होण्यासाठी एक आदर्श आणि मजबूत शेड असायला पाहिजे. तर हा आदर्श आणि मजबूत शेड कशा पद्धतीनं निर्माण करायचा, कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी मेहनत, की ज्यामुळे आपली पैशाची, वेळेची आणि जागेची बचत होऊ शकेल, याबद्दल सखोल मार्गदर्शन. जर चौथ्या उद्दिष्टाचा विचार केला तर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, की ज्यामुळे पिल्लू मोठं करेपर्यंत आपल्याला काही त्रास होणार नाही. सरते शेवटी पाचवं जर उद्दिष्ट बघितलं तर गावरान कुक्कुटपालनामध्ये तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडे, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांची मार्केटिंग कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. तर अशा पद्धतीने उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन केले जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा आपण कमावू शकता. मग खऱ्या अर्थानं तुम्हाला सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. यासाठी कॉल करा लखन सरांना. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. जसं तुम्ही लखन सरांना कॉल केला त्यांना सांगा आम्हाला उद्या सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपल्याला काय करतील, व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088478 26508846 0 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा या ठिकाणी होईल 100% परिपूर्ण. खऱ्या अर्थानं जर आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं असेल, लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी आपण कॉल करू शकता लखन सर नंबर 8421826262. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट थंबनेलमध्ये पाहिलं, टायटलमध्ये पाहिलं की जर आपल्याला पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटर मशीनचा वापर हा करावाच लागेल. पण पावसाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर करणं का बंधनकारक आहे आणि आपण जर पावसाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर केला तर खऱ्या अर्थानं आपल्याला लाखोंचा निव्वळ मिळू शकतो का नफा, या ठिकाणी चेक करा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की जर आपल्याला पावसाळ्याचा विचार केला तर एक गोष्ट माहीत आहे की पावसाळ्यामध्ये आपण गावरान कोंबडीखाली अंडे जर ठेवली तर मित्रांनो गावरान कोंबडी ठेवलेल्या अंड्यामधून आपल्याला पिल्ले जास्त प्रमाणात प्राप्त होत नाहीत. कारण पावसाळ्यामध्ये आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात ढगांचा गडगडाट आणि विजांचा गडगडाट झाला तर आपली जी गावरान कोंबडी असते तिची एकाग्रता भंग होते आणि यामुळे आपली गावरान कोंबडी एकाग्रतेनं त्या ठिकाणी अंड्यांना रोटेशन करू शकत नाही, म्हणजे घोळू शकत नाही. आणि अशा परिस्थितीत आपण बघितलं की गावरान कोंबड्या ज्या असतात पावसाळ्यात खूप कमी प्रमाणात पिल्ले काढतात. मग अशा परिस्थितीत एक गोष्टीचा विचार केला की जर पावसाळ्यामध्ये आपण पिल्ले काढली आणि ही पिल्ले मोठे केले तर आपण हिवाळ्यामध्ये हे पिल्ले आपले बऱ्यापैकी मोठे होतील. आणि तुम्हाला माहिती आहे की हिवाळ्यामध्ये कोंबडीच्या असणाऱ्या पिल्लांना, कोंबड्यांना, पठड्यांना सर्वांना मागणी ही चांगली असते. मग अशा परिस्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की गावरान कोंबडीच्या खाली जर आपण अंडे ठेवले तर पिल्ले काय आपल्याला जास्त प्रमाणात पावसात मिळणार नाहीत. पण अशा परिस्थितीत हिवाळ्यामध्ये मागणी जास्त असते. ही मागणी परिपूर्ण करण्यासाठी आपल्याला पावसाळ्यात पिल्ले काढणं गरजेचं आहे. मग पिल्ले काढायचे असतील तर आपल्याला काय करावं लागणार आहे मित्रांनो, इन्क्युबेटर मशीनमध्ये पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करावा लागणार आहे. मग आपल्याला काय करायचं, एक गोष्ट समजून घ्यायची की ज्या पद्धतीने गावरान कोंबडीच्या खाली अंडे ठेवले तर ती पिल्ले काढू शकत नाही. मग खऱ्या अर्थानं पावसाळ्यात मशीनसुद्धा पिल्ले काढू शकत नाही का? तर लक्षात घ्या मित्रांनो, मशीन ही निर्जीव असते, त्यामुळे बाहेरच्या वातावरणात तिचं काही घेणे देणं नसते. विजा किती कडाडू द्या, ढगांचा गडगडाट किती होऊ द्या, काही संबंध नाही. जर आपल्याकडे लाईटची व्यवस्था असेल किंवा त्या ठिकाणी इन्व्हर्टरची व्यवस्था असेल किंवा सकाळ संध्याकाळ फक्त 2-2.5 तास लाईट जात असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण काय करू शकतात मित्रांनो, फार सहजगत्या मशीनमध्ये अंडे ठेवून पिल्ले प्राप्त करू शकतात. मशीनमधलं टेम्परेचर हे सेटआउट असते आणि त्याचबरोबर ह्युमिडिटी असते, फॅन असतो. त्यामुळं मशीनमधील अंड्यांना जेवढं पिल्लू तयार करण्यासाठी उपयुक्त घटकांची गरज असते सगळे घटक मिळतात. आणि याच्यामुळे आपण बघू शकतात की मित्रांनो या ठिकाणी पावसाळ्यातसुद्धा खूप जास्त प्रमाणात आपल्याला पिल्ले प्राप्त होतात. पावसाळ्यात खूप जास्त प्रमाणात पिल्ले प्राप्त झाल्यामुळे मग ही पिल्ले हिवाळ्यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध होतात आणि याच्यामुळे आपल्याला हिवाळ्यामध्ये दाम दुप्पट दर मिळतो. हा दाम दुप्पट मिळणारा दरच मित्रांनो आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग प्रशस्त करतो. आणि यामुळेच मित्रांनो पावसाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर केल्यानं आपण अशा पद्धतीने लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी कमावू शकता. पण या उलट जे कुक्कुटपालक बांधव पावसाळ्यात मशीनचा वापर करणार नाहीत त्यांना एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की कोंबडी खालून तर तुम्हाला पिल्ले मिळणार नाहीत, म्हणजे तुम्ही पावसाळ्यात जिथं आहात तिथंच तुम्ही त्या ठिकाणी हिवाळ्यात राहणार, तुमच्यात 1% सुद्धा प्रोग्रेस होणार नाही. आणि मग करून करायचा व्यवसाय आणि प्राप्त करायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर थोडीशी आपल्याला या ठिकाणी स्मार्ट मेहनत करावी लागेल. आजच्या याच्यामध्ये ढोर मेहनत करून काही फायदा नाही. आजच्या याच्यामध्ये फक्त आपल्याला जे मित्रांनो डोक्याची मेहनत करायची, डोक्याची मेहनत एवढं सांगते की पावसाळ्यामध्ये कोंबडी खाली अंडे ठेवून पिल्ले निघत नसतील तर तिथं न थांबता आपण जर मशीनचा वापर करून त्या ठिकाणी त्यात अंडे टाकून पिल्ले प्राप्त केले तर मित्रांनो कोंबडी अंडे देत राहील, आपल्याला मशीनमधून पिल्ले मिळत राहतील, ज्यामुळे मित्रांनो आपण हिवाळ्यामध्ये खूप जबरदस्त मोठ्या प्रमाणात बॅच वाढवू शकू व लाखोंचा निव्वळ नफा सहजगत्या खेचून आणू शकू. तर अशा पद्धतीनं आपण जर पावसाळ्यात योग्य पद्धतीने गावरान कुक्कुटपालनात मशीनचा वापर केला तर तुम्हाला हमखास सांगतो गावरान कुक्कुटपालन मशीनचा वापर करून पावसाळ्यात आपण 100% लाखोंचा निव्वळ नफा या पद्धतीने प्राप्त करू शकतो. जर पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की आपण पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात 100% इन्क्युबेटरचा वापर करा. आता तुम्हाला समजलं असेल की पावसाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर केल्याने कशा पद्धतीनं गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी प्राप्त होऊ शकतो आणि जर नाही केला तर कशा पद्धतीनं आपल्या हातातला लाखोंचा निव्वळ नफा दुसरे कोणी हिरावून घेऊन जाऊ शकतं. तर याच पद्धतीचं सूक्ष्म आणि बारीक सारीक जे काही मित्रांनो मार्गदर्शन आहे ते मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सातत्याने देत असतो. यामुळं माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. जर आपल्यालासुद्धा आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर आपण 8421826262 या क्रमांकावरती लखन सरांना कॉल करा. लखन सरांनी फोन उचलताना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केल्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 826508847 826508840 पाठवून बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. तर मित्रांनो, जर एवढं केलं तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा या ठिकाणी होईल आपला परिपूर्ण. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सर नंबर आहे 8421826262. आणि आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असं आपण मोफत होऊ शकतात, कारण 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं की पावसात गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर या पद्धतीने आपल्या इन्क्युबेटर मशीनचा वापर करावा लागेल, अन्यथा आपल्या लाखोंचा निव्वळ नफा पावसाळ्यात मिळू शकणार नाही. तर ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधव, कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. आणि मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो आणि कास्तकार बांधवांनो, एकच विनंती आपल्याला करतो की आपण लाईक करता, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, म्हणून सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सामान्य कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड करतो मनापासून खूप खूप आभार व्यक्त.